नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. हा इथे भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. आमच्या टेरेस गार्डन मधलाच हा कढीपत्ता असल्यामुळे भरपूर मला उपलब्ध झालाय. आज याची आपण कढीपत्त्याची चटणी करणार आहोत. कढीपत्ता हा खूप बहुगुणी आहे. हा फक्त केसांसाठीच उपयोगी नसून शुगर लेवल कमी करणे, तसेच याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, म्हणून याची चटणी आपल्याला अत्यंत उपयुक्त आणि बहुगुणी आहे. कढीपत्ता तसा खाल्ला जात नाही, पण चटणीच्या माध्यमातून जर कढीपत्ता खाल्ला तर तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये जाईल आणि आपल्याला निश्चितपणे त्याचे फायदे होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढीपत्त्यापैकी एवढा कढीपत्ता मी चटणीसाठी घेतला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलाय आणि निथळून घेतलेला आहे. आता आपण पाहूया चटणीसाठी काय साहित्य घ्यायचं आहे ते. आता इथे सगळं साहित्य वाटीमध्ये घेतलेलं आहे. हे घेतलेलं आहे एक वाटी खोबरं, हे घेतलेलं आहे एक मोठा चमचा भरून जिरं, इथे घेतलं आहे अर्धी वाटी पांढरे तीळ, हे घेतलं आहे अर्धी वाटी पंढरपुरी डाळ किंवा याला फुटाण्याची डाळ किंवा डाळवा असंही म्हणतात. चवीपुरते हे घेतलं आहे मीठ. त्यानंतर हे घेतलं आहे मोठा चमचा लाल तिखट. आपल्याला हवा असेल तर हे लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. याशिवाय घेतलं आहे एक मोठी वाटी भरून सोलून घेतलेला लसूण. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये प्रथम भाजून घेऊया हा खोबऱ्याचा किस. याबरोबरच घालूया हे जिरे. खोबरं आणि जिरे आता भाजून झाले, ते काढून घेऊ. आता याच कढईमध्ये भाजून घेऊ हे शेंगदाणे. शेंगदाणे आता फुटायला लागलेत, म्हणजे ते भाजून झाले, ते आता आपण काढून घेऊ. आता भाजून घेऊ ही पंढरपुरी डाळ. ही फार भाजायची नाहीये, फक्त गरम करून घ्यायची आहे, कारण ही आधीच भाजून घेतलेली असते, त्यामुळे थोडीशी याला हीट दिली की लगेच काढून घ्यायचे. डाळ आता भाजून झाली, ती काढून घेऊ. आता भाजायला ठेवायचे आहे हे पांढरे तीळ. पांढऱ्या तिळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, हेही आता या चटणीमध्ये आपल्याला खूप आरोग्यदायी आहे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे.
हे तीळ मी एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अर्धे तीळ चटणीमध्ये टाकणार आहे वाटताना आणि अर्धे तीळ वरून घालणार आहे. तीळ तडतडायला लागले, त्याचा अर्थ आपले तीळ भाजून झाले, ते आता आपण काढून घेऊ. कढईमध्ये हे दोन चमचे तेल टाकले आहे. याच्यामध्ये आता आपल्याला तळून घ्यायचं आहे लसूण. लसूण छान असा कलर बदलेपर्यंत, लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसणाचा कलर बदललाय, छान तळून झालाय, तो आता काढून घेऊ. अजून थोडंसं तेल याच्यामध्ये घालू आणि यामध्ये तळून घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता अगदी मस्त तळला गेला आहे, अगदी चुरचुरीत झालेला आहे. मी आता थोडासा कढीपत्ता इथे हातात घेऊन चुरून दाखवते, बघा कसा छान झाला आहे. सगळा पाण्याचा अंश यातला संपला आहे. सर्व पदार्थ इथं भाजून झालेले आहेत, लसूण तळून झालेला आहे. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्या त्या त्यापूर्वी इथे हा जो पांढरा तीळ भाजून घेतलेला आहे यातला निम्मा तीळ याच्यामध्ये घालू आणि निम्मा तीळ नंतर चटणीमध्ये आपल्याला वरून घालायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. आता हे दोन टप्प्यामध्ये बारीक करून घेऊ. हे आता मिक्सरमधनं बारीक करून घेतले. यामध्ये घालू दोन चमचे लाल तिखट. आता घालू हे चवीनुसार मीठ. हे आता मिक्स करू आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेऊ. दोन टप्प्यामध्ये ही चटणी आता बारीक करून घेऊ. चटणी आता वाटून झाली. बघा किती मस्त कलर आलाय आणि चटणी ही अगदी छान झाली आहे.
यामध्ये घालू आता हा बाजूला काढून ठेवलेला पांढरा तीळ. मिक्स करून घेऊ. चटणी अगदी मस्त झाली आहे. ही चटणी चवीला पण खूप छान लागते. पांढरे तीळ घातल्यामुळे ही चटणी आणखीन छान झाली आहे. ही चटणी अगदी फार बारीक मिक्सरला बारीक करून घ्यायची नसते, थोडीशी जाडसरच ठेवायची असते. चटणी आता इथे तयार झाली आहे. रेसिपी आवडली असल्यास तुम्हीही एकदा करून पहा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.